शेतकरी जे बाकी आहे त्यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. जी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. सरकारचे निर्णय सविस्तर अपडेट येथे पाहायला मिळतच असतात, फक्त सबस्क्राईब करायचे आहे. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, काही कारण न सांगता एकाहत्तर हजार शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे दावे कंपनीने फेटाळल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कारण तर काहीच नाही, परंतु एकाहत्तर हजार शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे दावे कंपनीने फेटाळलेले आहेत. पीक विमा देण्यास नकार दिल्यास कारवाई करणार, धनंजय मुंडे यांचा कडक इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडे असं म्हणालेले आहेत की पीक विमा देण्यास नकार दिल्यास कारवाई देखील करणार असं देखील ते म्हणालेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा आता काही ठिकाणी देण्यात येत नाहीये, परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पीक विमा देण्यास नकार जर दिला कोणी तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई केली जाणार आहे. तेलंगणाच्या धर्तीवर कापसाला अनुदान देणार, कापूस खरेदी केंद्रावर दिवाळीत उघडण्याचे पण मंत्री सत्तार यांचे आश्वासन. सध्या पाहायला गेलं तर तेलंगणाच्या धर्तीवर कापसाला अनुदान देखील आता पाहायला मिळणार आहे. कापूस खरेदी केंद्र दिवाळीत उघडण्याचे पणन मंत्री सत्तार यांचे आश्वासन आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला लांब धाग्याचा कापूस सात हजार पाचशे एकवीस रुपयांनी खरेदी करू सत्तार असं देखील म्हणालेले आहेत. अजून फॉर्म भरणे सुरूच नाही. सुविधा केंद्रावर सामान्य महिलांची आर्थिक लूट. आता पाहायला गेलं तर लाडली बहीण योजना आता आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर महिलांना आता दीड हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे व शेतकऱ्यांसाठी देखील दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ तसेच इतर रक्कम खात्यात येणार आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सध्या पाहायला गेलं तर सुविधा केंद्रावर सामान्य महिलांची आर्थिक लूट सुरू आहे. अंतरिम अर्थसंकल्पातून घोषणांचा पाऊस. सध्या पाहायला गेलं तर यावर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पातून घोषणांचा पाऊस झाल्यासारखी स्थिती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील मोठे निर्णय झाले तसेच इतरांसाठी देखील सर्वात मोठे निर्णय झालेले आहेत. सध्या पाहायला गेलं तर चांगले निर्णय महिलांसाठी देखील घेतलेले आहेत तसेच राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील दिलासादायक निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, तरतुदीप्रमाणे पीक विमा लागू झाला असेल तर पीक विमा द्यावाच लागेल, धनंजय मुंडे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर तरतुदीप्रमाणे पीक विमा लागू झालेला असेल तर आता पीक विमा द्यावाच लागणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता रक्कम जी आहे ती तात्काळ द्यावा लागणार असल्याचं देखील धनंजय मुंडे असं म्हटलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा आलेला नाहीये. जर पीक विम्यासाठी शेतकरी ते पात्र असेल तर आता लवकरात लवकर पीक विमा येण्याची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्र्याऐंशी त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान. हे एक सर्वात मोठी दिलासादायक व चांगलीच बातमी म्हणावं लागेल. आता शेतकऱ्यांची याकडे देखील प्रतीक्षा आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता केव्हा मिळतो. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच सरकार या योजनेबाबत देखील निर्णय घेईल अशी माहिती आपल्याला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतला तर खूप दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. काही ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत, परंतु काही ठिकाणी आता पेरण्या देखील चालू आहेत. शेतकऱ्यांना चांगलीच मदत मिळेल. आता लवकरच सरकार याबाबत निर्णय घेणार आहे व लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे येऊ शकतात अशी माहिती आपल्याला मिळत आहे. आता कोणत्या तारखेला पैसे मिळणार आहेत ही तारीख जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच डिक्लेअर करतील असं देखील माहिती आलेली आहे. फळभाज्या उत्पादक व विक्रेत्यांसाठी खुशखबर, फळभाज्यांचे भाव गेले थेट शंभरी पार. जर शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे कोणताही फळ किंवा भाजीपाला असेल तर तुमच्यासाठी दिलासादायक बातमी आहे. फळभाजीपाल्यांच्या दरामध्ये चांगली बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. फळभाजीपाला शंभरी पार गेलेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर चांगला बाजारभाव देखील मिळत आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे थोडेफार जरी फळभाजीपाला असला तरी त्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावी लागेल. चांगली दरवाढ दिसून येत आहे. खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य सरकारचा निर्णय झाला. आता पाहायला गेलं तर कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. पाच हजार रुपये हेक्टरी आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत. खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य अशी घोषणा देखील अजित पवार यांनी केलेली आहे. म्हणजे आता अर्थमंत्री अजित पवार यांचा हा निर्णय देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे दिलासा नक्कीच मिळेल. शेतकऱ्यांची थट्टा, पेरणी अंतिम टप्प्यात तरी केवळ तेहतीस टक्के पीक कर्ज वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पेरणी अंतिम टप्प्यात आता आलेली आहे, तरी केवळ फक्त तेहतीस टक्के पीक कर्ज वाटप असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज आहे, परंतु सध्या अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. ही काय शेतकऱ्यांची थट्टा आहे का असा देखील प्रश्न जे आहे ते उपस्थित शेतकऱ्यांकडून केला जात आहे. सध्या स्थितीला पेरणी हंगाम अंतिम टप्प्यात आलेला आहे, तरी पीक कर्ज कमीच वाटप झाल्याचं दिसून येत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात मोठी बातमी सध्याची आहे. विमा भरताय, नावात बदल, शेतकऱ्यांनो घाबरू नका. या वर्षीपासून पीक विमा योजनेत भाग घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते व सातबारा यावर नाव एकसारखे असणे आवश्यक आहे. यात किरकोळ जरी बदल असला तरी पीक विमा योजनेमध्ये काही पाहायला मिळू शकतं असं देखील सांगण्यात येत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, अफवांवर जास्त जे आहे ते लक्ष देऊ नका व घाबरू नका असं देखील आश्वासन देण्यात येत आहे. कांदा प्रश्नी केंद्र सरकारचे वा वराती मागून घोडे, सध्याची स्थिती. आता जर पाहायला गेलं तर कांदा प्रश्नी केंद्र सरकारचे वराती मागून घोडे अशी स्थिती चालू असल्याचं काहींचं म्हणणं पाहायला मिळत आहे. लोकसभेला दणका दिल्याने केंद्राचे पथक नाशिक दौऱ्यावर देखील पाहायला मिळत आहे. परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काही बाजार समित्यामध्ये कांद्याला दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. तर मागील काही दिवशी तीन हजार रुपयांपर्यंत दर पोहोचलेले होते, परंतु सध्या दरात घसरण पाहायला मिळत आहे. तरी सध्या स्थितीला वीस रुपये किलोपेक्षा अधिकचा बाजारभाव काही बाजार समितीमध्ये भेटताना देखील दिसून आलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना जे आहे ते चांगलंच आनंदाची स्थिती देखील पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार दो चोवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू. आता पाहायला गेलं तर एक हजारहून अधिक दुष्काळी मंडळामध्ये आता महसूल मंडळामध्ये जे आहे ती मदत आता मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्गाला चांगलाच आनंद मिळेल. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पैशाची गरज देखील होती, त्यातली त्यात सरकारचा निर्णय हा योग्य निर्णय आपल्याला दिसून येत आहे. यामुळे दिलासा नक्की मिळेल. सर्वात मोठी बातमी आहे, एकशे चोवीस कोटींनी वाढले पीक कर्जाचे उद्दिष्ट, सिबिलमुळे कर्ज नाकारले तर परवाना होणार रद्द. आता पाहायला गेलं तर एकशे चोवीस कोटींनी वाढलेले पीक कर्जाचे उद्दिष्ट सध्या दिसून येत आहे. सध्या स्थितीला दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटींचे दिले जाणारे कर्ज हे आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अनुदान अदा केलेले आहे. उर्वरित रक्कमेचे वाटप त्वरित होणार. शेतकऱ्यांसाठी चांगली दिलासादायकच बातमी आता म्हणावं लागेल. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांसाठी जी आहे ती कर्जमाफीबाबत सर्वात मोठी बातमी आहे. एकशे नव्वद कोटी रुपये अदा केलेले आहेत. आता उर्वरित रकमेचे वाटप त्वरित होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहनपर रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे.
राज्यातील पावसाबाबतचा अंदाज शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात ते देखील नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाडा विदर्भात मध्यम पाऊस राहील तर उत्तर महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता, पश्चिम महाराष्ट्रात हलका पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की कळवा. धन्यवाद.